नमस्कार मंडळी, आज आम्ही आहोत छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील पैठण या ठिकाणी. आज पैठण हे शहर संत एकनाथ महाराज यांच्या समाधी मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. अनेकांना माहिती आहे, अनेकजण या ठिकाणी व्हिजिट करतात, भेट देतात. परंतु या ठिकाणी एक दुर्लक्षित असलेलं स्थान आज आम्हाला पाहायला मिळालं आणि ते स्थान कोणतं आहे? आपण बाराव्या शतकातला इतिहास प्रत्येकाने वाचला आहे, प्रत्येकाने ऐकला आहे, टी व्हीवर बघितला आहे. संत ज्ञानेश्वर माऊली, संत ज्ञानेश्वर माऊलीचा इतिहास आपण वाचला आहे. कीर्तनाच्या माध्यमातून, भागवताच्या माध्यमातून प्रत्येकाला तो आत्मसात आहे. ज्यावेळी संत ज्ञानेश्वर महाराज शुद्धीपत्रकासाठी पैठण या ठिकाणी आले होते, त्यावेळेस इथल्या धर्मपंडितांनी त्यांना शुद्धीपत्रक नाकारलं. नाकारल्यानंतर त्यावेळेस ते या ठिकाणी आले होते, ते हेच त्या ठिकाणी आम्ही ठ्या त्या ठिकाणी बसूनच तुम्हाला बोलतोय. त्या ठिकाणी सर्व इथले पंडित असतील, ते पंडित एकत्र आले आणि संत ज्ञानेश्वरांची खिल्ली उडत होते. त्यावेळेस त्यांनी सांगितले की तू संन्यासाचा पोर आहेस म्हणून तुला आम्ही शुद्धीपत्रक नाकारत आहे. आणि अशा वेळी ज्ञानेश्वर माऊलीला त्यांनी सांगितलं की मला चारही वेद पाठ आहेत. किंवा ज्ञानेश्वर महाराज अभ्यास अभ्यासात चांगले पारंगत होते, त्यांनी सगळ्या वेदाचा अभ्यास होता त्यांना. आणि असं असताना त्यावेळेस अचानक त्याच ठिकाणून एक रेडा जात होता आणि त्या रेड्याचंही नाव ज्ञानू रेडका असं होतं. ज्यावेळेस त्या रेड्याचं नाव ज्ञानू रेडका होतं, त्या धर्मपंडिताने सांगितलं की ह्या रेड्याचंही नाव सारखंच आहे आणि तुझंही नाव सारखंच आहे, तुलाही वेद पाठ आहेत आणि तुझं म्हणणं आहे की सगळ्या प्राणी मात्रावर दया केली पाहिजे, सगळ्यांना आपण चांगलं समजलं पाहिजे, सगळी मानवजात सगळी एकच आहे, मग रेड्याला मारलं तर तुलाही लागलं पाहिजे, असंच काहीतरी आहे. आणि त्यावेळेस रेड्याला ज्यावेळेस मारतात त्यावेळेस रेड्याला मारलेला वळ संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पाठीवर यायचा आणि त्यावेळेस लोकांना आश्चर्य वाटायचं की हा काय प्रकार आहे. त्यावेळेस एका पंडिताने सांगितलं की तुला जी वेद येतात, तुम्हाला जे वेद येतात ते वेद तुम्ही या रेड्याला येत असतील, कारण तुमचं नाव सारखं आहे, मग रेड्याने वेद बोलले पाहिजे. त्यावेळेस ती ज्ञानेश्वर माऊलीची माऊलींची परीक्षा समजा, ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि वेद म्हणायला सुरुवात केली आणि अक्षरशः ज्ञानेश्वर माऊलींनीही वेद म्हणल्यानंतर त्या रेड्याच्या मुखातूनही वेद आले आणि त्यावेळेस सर्व जण चकित सर्वजण चकित झाले आणि सगळ्यांनी ज्ञानेश्वर महाराजांची माफी मागितली आणि ज्ञानेश्वर महाराज समोर नतमस्तक झाले. आज तेच ठिकाण मी तुम्हाला दाखवणार आहे, आपण पाहू शकता. हे नाणी घाट म्हणून ठिकाण आहे, नाग घाट म्हणून ठिकाण आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता एक सुंदर अशी मूर्ती, ज्ञानेश्वर माऊलीची मूर्ती या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलीच्या मूर्तीच्या समोरच एक रेड्याची मूर्ती आहे.
आणि असं म्हणतात की हेच ते ठिकाण आहे की ह्या ठिकाणीच रेड्यामुखी वेद वदिला. आता ही मूर्ती पाहिल्यानंतर वर एक शिल्प आहे, ते शिल्पही तुम्हाला दाखवतो. खूप छान असं शिल्प आहे ते. आजूबाजूला थांबलेले सर्व धर्मपंडित, समोर ज्ञानेश्वर माऊली, निवृत्ती महाराज, सोपान काका, मुक्ताबाई पाठीमागे आणि ज्ञानेश्वर माऊली रेड्याच्या मुखा डोक्यावर हात ठेवून वेद म्हणतात असंच काहीतरी हे चित्र आहे, आपण पाहू शकता. आणि सरळ खालच्या साईडला आपण बघितलं तर गोदावरीचं खूप मोठं पात्र आहे आणि गोदावरीच्या गोदावरीच्या पात्राच्या ठिकाणी हे ठिकाण आहे. बऱ्याच जणाला माहिती नाही, दुर्लक्षित असं ठिकाण आहे. इथे सगळेजण संत एकनाथ महाराजांच्या मंदिराची भेट देतात, परंतु नागघाट हे ठिकाण आम्ही आज पहिल्यांदा पाहिले आणि त्या ठिकाणी सगळी माहिती घेतली. तशी वर्दळ ह्या ठिकाणी कमी आहे. या ठिकाणी भेट देण्यासाठी खूप कमी लोक येतात, म्हणूनच इथं एवढी शांतता आहे, आपण पाहू शकता. धन्यवाद.